म्हणजे शितोळे हे थोडक्यात विचारू.
मांडवगण फराटा ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व बचत गटांच्या महिलांसाठी एक कार्यक्रम हाती घेण्याचं आमच्या मासिक मिटिंगमध्ये समीक्षाताई फराटे यांनी ठराव मांडला आणि सर्व एकमुखाने सर्व सदस्यांनी त्याला पाठिंबा दिला आणि आज त्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन निश्चितपणानं आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी केलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देश महिलांना एक व्यासपीठ चांगलं मिळावं ही भावना सर्व ग्रामपंचायत महिला सदस्य असतील सर्वांनी जो मांडला आणि त्या ठिकाणी आता तो कार्यक्रम होत आहे. निश्चितपणानं सर्व महिलांचं भाग घेणाऱ्या या स्टॉलमध्ये सर्व महिलांचं मी ग्रामपंचायत मांडवगण फराटाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. आपण या कार्यक्रमात 2 दिवसीय कृषी प्रदर्शन दिवाळी प्रदर्शनात जो आपण भाग घेतला त्या निमित्तानं त्याबद्दल मी मांडवगण फराटा ग्रामपंचायतच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिरूर हवेलीचे आमदार माऊलीआबा कटके यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई कटके या उपस्थित झाल्या, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. पंचक्रोशीतील सर्व सरपंचताई, सर्व पदाधिकारी उपस्थित झाल्या, त्यांचंही मी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो, आभार मानतो आणि आता या उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.